सुटला पहिला सेमी सुटला, एक बाहेर गेला, दोन बाहेर गेला आणि तिघात लढत चालू आहे. एकला विरकरवाडी, दोनला गुरसाळकर आणि तीनला उपाळेकर. तिघात लढत चालू आहे, दोघात लढत चालू आली. आड्याल विरकरवाडीकर पडेल गुरसाळकर, आड्याल विरकरवाडी पडेल गुरसाळे. अतिशय सुंदर
काटाकीर लढत झाली दोघात. अलीकडे सोन्या आणि महबूब होता, पलीकडे जीवा आणि वायर होता. अलीकडे चार ड्रायव्हर होता, पलीकडे मामा ड्रायव्हर होता. दोघात काटाकीर लढत. वळवा दोन वळवा.
निकाल गेला कॅमेरामॅनकडं.
चालणार
व्यवस्थित बघा, व्यवस्थित बघा आणि निकाल येऊ द्या. दुसरा सेमी या मैदानातला सुटला आणि लढत चालू झाली. एकूण चार गाड्या पळतात. इकडे दोन ला खेराडकर आहेत, तीन ला पेटकर आहेत, चार ला सेनवडीकर आहेत आणि तिकडे पाच ला वाजरकर आहेत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पेटकरांची आणि फलटणकरांची गाडी. वळवा मागा तीन वळवा.
हो या हो मधनं पळणार, हो मधनं चालणार. या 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 मागे या.
वापंचा निकाल देतील तो अंतिम राहील. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, एक गाडी बाद झाली आणि तिघात लढत चालवली. इकडे एकला मायणीकर पळतायत, तीनला वायकर आहेत आणि चारला फोन शिरस्कर आहे. लढत चालवली आड्याला वायकर पड्याल फोन शिरस्करांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. वळवा मागा चार वळवा.
या ओ गाड्या सोडाय गेले बाहेर या. ओ गाड्या सोडाय गेले. हे मधनं चालणार. हाताची घडी माग चार वळाय.
वळवा चार वळवा. सेमी फायनल तीन सुटला. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार गाड्या लढत चालवले. एक गाडी बाद झाली आणि इकडे तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यात लढत चालू आहे. आड्याल मोरगावकर, मध्ये वडकीकर, तिकडे मोरगावकर लढत आहे. मोरगावकरांच्यात आणि वडकीकरांच्यात अतिशय सुंदर
काटा किरलढत झाली. मागण्या गाडी आले.
शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र.
सुटल्या गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सेमी फायनल पाच मध्ये इकडे एकला डिस्कळ करायत, दोन ला सुपणे करायत, तीन ला वांजोळी करायत आणि चार ला सदाशिवगड करायत. लढत चालू आली दोघांमध्ये. पड्याला सदाशिवगडकर आणि आड्याल वांजोळीकर. अतिशय सुंदर. बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी या ड्रायव्हरच्या माथी गुलाल लागला. दिवस प्रत्येकाचा संयम बाळगला आणि बऱ्याच दिवसानंतर गुलालासाठी पात्र ठरला. वळवा सहा वळवा. सेमीफायनल पाचचा निकाल सुटला. या मैदानातला शेवटचा सेमी सहा बोलतोय आणि सात लढत. कोण होतो फायनलला पात्र? पड्याला बाकी आहे आड्याल राजा, इकडे बावऱ्या. लढत तिघात चालू. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर बकुडवान. सेमीफायनल सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला बबलूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर
सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो पाव लाखाचा मानकरी? एक सुपर मास्टर बाहेर गेला. इकडे सहा जणात लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे, सुंदर अशी लढत आहे. पड्याल महबूब आणि आड्याल बक्का डोन अतिशय सुंदर. तिघात लढत झाली. पड्याल पिस्तूल फाजील पडला, त्याच्या शेजारी महबूब आणि त्याच्यासोबत बकासूर पळा.
बकासूर.
आड्याल लढत झाली अटी तटीची. शेवटच्या क्षणाला कुणी तोंड धावलं आणि कुणी निकाल घेतला.
रिप्लाय स्क्रीन वरती घेऊ नका, रिप्लाय स्क्रीन वरती घेऊ नका. काटा किर लढत झाली तीन.